नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सकाळी आपला पेपर आहे. सो फार मोठे व्हिडिओ तुम्हाला पाहायला लागू नये म्हणून फक्त 5 मिनिटात आपण संपवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपला अभ्यास खूप झालेला आहे, अजिबात पॅनिक व्हायचं नाहीये. जो आपण अभ्यास केलेला आहे तो आपल्याला 100% पेपरमध्ये आठवणारच आहे. ओके, सो आत्तापर्यंत जे झालेलं आहे ते थांबवायचं आहे आणि त्याच्यानंतर फक्त आज तुम्हाला करंटचं जर काही महत्त्वाचं असेल ते आणि गणिताचे फॉर्म्युले असतील ते आणि इंग्रजीचं काही जर तुमचं महत्त्वाचे रूल्स रिवाईज करायचे असतील तेच, इतकं सोडून याच्या पुढे जास्त काही वाचण्याच्या याच्यात पडू नका. आता झालेला अभ्यास खूप आहे. उद्या सकाळी तुम्हाला 2 काळे जे पेन आहेत बॉल पेन तर ते पाहिजेत, 2 तुम्हाला झेरॉक्स पाहिजेत IDचे, त्यानंतर हॉल तिकीट पाहिजे, घड्याळ पाहिजे, पाण्याच्या बॉटल जर पॉसिबल असेल 2 आणि त्या पण ट्रान्सपरंट, इतक्या गोष्टी तुम्हाला न्यायच्यात जे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुढे पेपरला एकदम प्रॅक्टिकल राहायचं आहे. पेपर सुरू झाल्यानंतर 100% आपल्याला त्याच्यातलं भरपूर येणारच आहे आणि 100% आपल्याला त्याच्यातलं भरपूर येणार नसणार आहे. सो हे डोक्यातच ठेवायचंय की माझ्या ओळखीचा नसणारा सुद्धा पेपर माझ्या समोर येऊ शकतो. सो त्यामुळे खूप जास्त प्रॅक्टिकली पेपरकडे बघायचं आहे. इमोशनल व्हायचं नाही, अजिबात पॅनिक व्हायचं नाही, अँक्शियस व्हायचं नाहीये की काय करू काय करू काय करू, अजिबात नाही. शांतपणे जेवढं येतंय तेवढं पटपट करायचं. जे येत नाहीये, लेंदी प्रश्न आहेत, मोठे प्रश्न आहेत, त्याला सर्कल करायचं, पुढे चालायचं आहे. जेवढे प्रश्न 15 मिनिटात झालेले आहेत ते सगळे प्रश्न लगेच त्याचे गोळे जे आहेत तर ते भरून घ्यायचे. त्यानंतर जे प्रश्न आपण आधी सोडवलेले नव्हते, ज्याला आपण सर्कल करून पुढे पुढे आलेलो होतो, नंतर त्या प्रश्नांवरती यायचं आहे. कुठल्याही प्रश्नावरती थांबायचं नाही. प्रश्न वाचताना केअरफुली वाचायचा आहे. नुसतंच बघितलं आणि सर्कल केला अजिबात करायचं नाही. एक एक मार्क महत्वाचा आहे. पेपर किती अटेम्प्ट करायचा, तर मराठी आणि इंग्रजीचा पेपर जो आहे तो 90 पर्यंत अटेम्प्ट झालाच पाहिजे तुमचा. इंग्रजीचा पॅसेज वाचायला वेळ जात असेल, कॉन्सन्ट्रेशन होत नसेल, सोडलात तरी चालेल, पण तुम्हाला 90 पर्यंत अटेम्प्ट करायचाच आहे. मराठीमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. इंग्रजी अजिबात अभ्यास झालेला नसेल तर जेवढं येतंय तेवढंच सोडवण्याचा, अचूक सोडवण्याचा प्रयत्न करा आणि 90 पर्यंत अटेम्प्ट पेपरमध्ये म्हणजे पहिल्या पेपरमध्ये झाला पाहिजे. पुढे पेपर 2ची तयारी. पेपर 1 झाला तर त्याचा परिणाम अजिबात दुसऱ्या पेपरवर होता कामा नये. यासाठी काय करायचंय, पेपर संपल्या संपल्या अजिबात इकडे तिकडे गप्पा न मारता, काहीही जास्त वाचन न करता, जेवण वगैरे तुमचं झालंय, पाणी जे आहे तुम्ही पाणी जास्त न्या तुमच्यासोबत. त्याच्यानंतर त्या मधल्या वेळेमध्ये फक्त आणि फक्त जर गणिताचे फॉर्म्युले तुमच्याकडे लिहिलेले असतील, RTI असेल, RTS असेल, तर हेच एवढाच भाग आणि करंटच्या जर काही महत्त्वाच्या नोट्स असतील आणि हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त एका तासात, अर्ध्या तासात जेवढं वाचता येईल तेवढंच वाचायचं आणि शांत राहायचं आहे. पेपर 3ला सुरू होत असेल तर 2 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंतच्या कालावधीमध्ये अजिबात वाचन करायचं नाही. जर आपण त्यावेळेस वाचन केलं तर आपला मेंदू जो आहे हा आपला मेंदू त्या मागे आठवलेल्या ज्या गोष्टी असतात तर त्याच रिकॉल करायला तो प्रोसेसिंग करत असतो आपला मेंदू त्या वेळेमध्ये. आणि ज्या वेळेस आपल्या हातामध्ये पेपर येतो आपण त्या पेपरवर आपलं लक्ष न राहता आपण पूर्णपणे त्या पेपरमध्ये न जाता बऱ्याचशा गोष्टी आपल्या बॅक ऑफ the mind चालूच राहतात आणि त्यामुळे आपण आपल्या पेपरपर्यंत व्यवस्थित पूर्ण अटेन्शन देत नाही. ही अतिशय लहान गोष्ट आहे पण खूप जास्त मोठी आपल्या पेपरवर परिणाम करणारी गोष्ट आहे. सतत पेपरला आतमध्ये जाईपर्यंत जर तुम्ही वाचत राहिलात, वाचत राहिलात, वाचत राहिलात तर तुमचं पेपरवर लक्ष जाणार नाही. पेपरमध्ये पूर्ण फोकस तुम्ही 100% करू शकणार नाही. आणि म्हणून त्या 2 ते 3च्या कालावधीमध्ये अजिबात वाचन करायचं नाही. गणिताचे फॉर्म्युले असतील, RTI RTS असेल, इतकंच करंटच्या महत्त्वाच्या एकदम शॉर्ट नोट्स असतील तरच इतकंच तुम्हाला तेव्हा वाचन करायचं आहे. ते पण पेपर झाल्या झाल्या जेवण करायचंय तेवढं वाचन करायचंय आणि मधला तो 1 तास एकदम शांत राहायचा आहे. तुमचा मेंदू एकदम स्थिर झाला पाहिजे, शांत झाला पाहिजे की जेणेकरून ज्या वेळेस तुमच्या हातात 3 वाजता पेपर येईल पुढचा त्यावेळेस तो पूर्णपणे फोकस करू शकेल हातातल्या पेपरवरती, समोर असलेल्या पेपरवरती. आणखीन एक गोष्ट, मधल्या ब्रेकबद्दल आपण बोललो. जर पेपर जास्त अवघड आला तर दुसऱ्या पेपरमध्ये कितीही म्हणजे जरी पेपर अवघड आला तरी सुद्धा तुम्हाला तिथं 80 पर्यंत अटेम्प्ट न्यायचाच आहे. पहिल्या पेपरमध्ये आपण म्हणालो की 90 पर्यंत अटेम्प्ट करायचा आहे, कारण मराठी इंग्लिशचा पेपर आहे, तोच आपल्याला पोस्ट मिळवून देणार आहे, तोच आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देणार आहे. याच्यात तुम्हाला कितीही मार्कांपर्यंत जाता येतं, कितीही मार्कांपर्यंत. सो पेपर 2 जर जास्त अवघड आला तरी सुद्धा तो 80 पर्यंत त्याचा अटेम्प्ट न्यायचाच आहे. याच्यात सुद्धा ज्यावेळेस तुम्ही पेपर हातामध्ये घेता सगळीकडे तुम्हाला गणितच गणित दिसू शकतात पेपरमध्ये, पण करायचं काय आहे, पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, इकॉनॉमिक्स असेल, तर हे जे ओळखीचे आपले विषय आहेत या ओळखीच्या विषयांवरती पहिलं जायचं. जेवढे प्रश्न येत आहेत पटापट ते टिक करून घ्यायचे, त्याचे गोळे व्यवस्थित भरायचे, त्यानंतर जी काही गणितं आहेत त्या गणितांवरती जायचंय. 15-20 मिनिटं व्यवस्थित देऊन ती गणितं सॉल्व्ह करायची. गणित, बुद्धिमत्ता नाही म्हणत आहे, गणित, ती गणितं सॉल्व्ह करायची आणि नंतर मग राहिलेल्या वेळामध्ये तुमचं परत एकदा जे काही तुमचं त्या पेपरमध्ये राहिलेलं असेल ते करायचं आहे. कारण पेपर जर कठीण आला तर शुअर शॉर्ट मार्क आणि सोपे असणारे प्रश्न त्यांचे मार्क आपल्याला 100% मिळायलाच पाहिजे आहे. हे सगळं करण्यासाठी आपण खूप जास्त प्रॅक्टिकली पेपरकडे बघणं गरजेचं आहे आणि त्यामुळे खूप जास्त काय म्हणतो त्याला आपण, सावधतेने, खूप जास्त अवेअर होऊन पेपरकडे बघायचं आहे. आपल्या समोरच उत्तर आहे. जर आपलं डोकं शांत नसेल तर समोर असणारं उत्तर सुद्धा आपल्याला दिसणार नाही. पण जर तेच डोकं जर शांत असेल तर समोर दिसलेलं उत्तर, त्याच्यातल्या ज्या काही लॉजिक्स असतील, ट्रिक्स असतील, टिप्स असतील, जे काही तुम्ही आतापर्यंत केलंय तुम्हाला 100% उत्तर त्याच्यातून काढता येईल. पण कधी? जेव्हा तुमचं डोकं शांत असेल तेव्हा. आणि त्यामुळे पेपर 1 व्यवस्थित करायचा, 90 पर्यंत त्याचा अटेम्प्ट न्यायचा आहे. पेपर 2 80च्या पुढेच त्याचा अटेम्प्ट गेला पाहिजे, म्हणजे कमीत कमी 80 पर्यंत अटेम्प्ट गेलाच पाहिजे पेपर 2चा. जितकं येतंय तेवढं व्यवस्थित करा, केअरफुली करा, तुम्हाला खूप चांगले मार्क मिळणार आहेत. सिली मिस्टेक टाळा. आतापर्यंत जर पेपर सॉल्व्ह केलेले असतील त्याच्या ज्या काही सिली मिस्टेक असतील ते एका कागदावर लिहा, उद्या सकाळी पेपरला जायच्या आधी ते वाचा, जेणेकरून त्या सिली मिस्टेक तुमच्या पुन्हा पेपरमध्ये होणार नाहीत, गॅरंटीने होणार नाहीत. आणि सिली मिस्टेक तेवढ्या अवॉइड केल्यात, व्यवस्थित शांत राहिलात, तुमचं डोकं शांत राहिलं, तुम्ही केअरफुली फक्त पेपर आणि फक्त तुम्ही व्यवस्थित तुमचं जर तिथे जमलं आपलं जर पेपरसोबत तर खूप चांगले मार्क आपल्याला पेपरमध्ये मिळू शकतात आणि पोस्ट तर मग आपल्याला 100% मिळणारच आहे. सो सगळ्यांना उद्याच्या परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. थांबूया आपण इथे.